जमीन मोजण्याचा निपटारा आता 30 दिवसात होणार आहे. महसूल विभागाने परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला असून राज्य सरकारने यासंदर्भात अधिसूचना जारी केली. निर्णयामुळे राज्यात प्रलंबित असलेली सुमारे 3 कोटी 12 लाख मोजणी प्रकरणे वेगाने मार्गी लागतील, असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितले की, पोटहिस्सा हद्द कायम, बिनशेती गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वनहक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी व सीमांकन आणि मालकी हक्कासाठी आवश्यक असणारी मोजणी प्रक्रिया आता जलदगतीने पूर्ण होणार असून महाराष्ट्राच्या आजवरच्या कारकिर्दीतील महसूल विभागाचा हा क्रांतिकारी निर्णय आहे. शासकीय भूमापकांची संख्या अपुरी असल्याने मोजणीच्या एका प्रकरणासाठी तब्बल 90 ते 120 दिवसांचा कालावधी लागत होता, ज्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे आता 30 दिवसात जमीन मोजण्याचा निपटारा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या नव्या प्रणालीमुळे सरकारकडून उच्च तांत्रिक पात्रता असलेल्या व्यक्तींना खाजगी भूमापक म्हणून काम करण्याचा परवाना दिला जाईल. परवानाधारक भूमापक अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जमिनीची मोजणी करतील. ही मोजणी पूर्ण झाल्यानंतर तालुका निरीक्षक भूमी अभिलेख, उपअधीक्षक भूमी अभिलेख किंवा नगर भूमापन अधिकारी त्या मोजणीच्या कागदपत्राची तपासणी करून त्यांना प्रमाणित करतील, ज्यामुळे मोजणीच्या कामात अचूकता आणि अधिकृतता व कायदेशीर प्रमाण कायम राहील. महसूल विभागाने भविष्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना आखली आहे. यापुढे राज्यात आधी मोजणी, मग खरेदी खत आणि त्यानंतर फेरफार अशा पद्धतीने जमिनीचे व्यवहार व्हावेत, यासाठी सरकार प्रयत्नशील आहेत. अनेकदा खरेदी खतामध्ये जमिनीचे वर्णन चुकीचे असल्याने किंवा प्रत्यक्ष जागेवर जमीन वेगळीच असल्याने मोठे वाद निर्माण होतात. या नव्या पद्धतीमुळे जमिनीच्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता येईल आणि वादविवाद टाळले जातील, असेही बावनकुळे यांनी स्पष्ट केले. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.